नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण गणपती बाप्पासाठी रसमलाई मोदक कसे बनवायचे, त्यासोबत बर्फी सुद्धा कशी बनवायची आणि ती सुद्धा फक्त वीस मिनिटात घरच्या घरी अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. नक्की एकदा करून बघा. बाहेरची जी आपण बर्फी आणतो त्यापेक्षाही खूप चवीला मस्त होते आणि हायजीन असतं. आपल्या समोर बनवतो, काय काय साहित्य वापरलं जाते सगळं आपल्या समोर असतं, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा, अगदी मस्त होतात. तर एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते, बघा त्याचं टेक्स्चर किती मस्त झालेलं आहे, अगदी एकदम भारी लागते. तर एकदा करून बघा. इथे मोदक तुम्हाला तोडून दाखवला, त्यानंतर बर्फी सुद्धा तोडून दाखवते, अगदी परफेक्ट झालेली आहे आणि झटपट तयार होतात दोन्ही पण. चला तर आता सुरुवात करूया. त्यासाठी आपण काही छोटे छोटे टिप्स पण तुम्हाला मी देत असते, ज्यामुळे आपला जो पदार्थ आहे ते पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट होतो. तर इथे एका बर्फीला जे आहे ते आपण थोडंसं डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते कोट करून घेतलं. तर दोन्ही सुद्धा पदार्थ अगदी झटपट तयार होतात. चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले जे आहे ते आपण साहित्य बघा एका ताटामध्ये मी काढून घेतलं, म्हणजे आपल्याला पटापट तयारी करता येईल. त्यानंतर आपण एक मिक्सरच्या पॉटमध्ये जे आहे ते एक छोटी वाटी जी आहे ते साखर घेतलेली आहे, पाऊण कप साखर घेतलेली आहे छोट्या वाटीने. त्यानंतर त्यामध्ये दोन विलायची टाकून मी बारीक करून घेतलं, छोट्या मिक्सरमध्ये केलं तरी सुद्धा चालेल आपण पॉटमध्ये. त्यानंतर आपल्याला आहे लागणार आहे ते बारीक खोबरं जे आहे ते, तर हे जे आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, पण चवीला खूप छान लागते, असेल तर नक्की टाका. तरी ते दोन मोठे चमच जे आहे ते आपण खोबऱ्याचा किस टाकून घेतला. त्यानंतर आपण शंभर ग्रॅम जे आहे ते पनीर यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे पनीर जे आहे ते मी विकतच आणलेलं आहे आणि हे सगळं आता कुस्करून यामध्ये टाकून घेऊया आणि परत एकदा आपल्याला मिक्सरला हे छान बारीक वाटून घ्यायचं. अगदी झटपट तयार होते आणि चव तर एकदम मस्त लागते, ओळखायला येत नाही ही खव्याची आहे की कशाची आहे, एवढी भारी होते. आणि आता हे सुद्धा आपण बारीक फिरवून घेऊया. तर इथे थोडंसं फिरवल्यानंतर थोडंसं कोरडं वाटते मला, म्हणून मी यामध्ये जे आहे ते थोडंसं कंडेन्स मिल्क टाकणार आहे. ते एक चमच मी कंडेन्स मिल्क वापरते. तर इथे तुम्हाला एक चमच साखर टाकून थोडंसं दूध टाकलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे ते अगदी बारीक व्यवस्थित होऊन जातं, म्हणजे आपल्याला जे आहे ते अगदी टेक्स्चर छान रवाळ येऊन जाईल असं आपल्याला हे पाहिजे. आता हे छान बारीक झालेलं आहे. त्यानंतर मी कढई घेतली, त्यामध्ये परत जे आहे ते पाऊण कप जे आहे ते इथे दूध टाकून घेतलं. त्यानंतर मी परत पाऊण कप जे आहे त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकलेलं आहे. तर आणि एक चम्मच आहे ते आपण नंतर साय टाकून घेऊया. साय घेतली किंवा फ्रेश क्रीम घेतली तरी सुद्धा चालेल, असेल तुमच्याकडे तर नक्की टाका. तर हे थोडंसं कमी जास्त टाकलं तरी सुद्धा चालेल, चवीला अगदी मस्त लागतं ते. तर आता हे छान मिक्स करून घेऊया इथे आपण, म्हणजे याच्या जे काही ते गुठळ्या होणार नाहीत आणि सगळं बॅटर जे आहे ते एकसारखं मिक्स होणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अजून आपण जे काही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. <clears throat> आता हे छान सगळं मिक्स झालं. आता मिक्सरमधलं जे आहे ते सगळं आपण पनीर बारीक केलेलं आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आता हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत गरम करताना आपल्याला, एकसारखं ते पटापट होऊन जाईल. तर आता हे छान मिक्स झाल्यानंतर बघा इथेच पाहताना आपल्याला जे आहे ते असं रवाळ टेक्स्चर दिसते, म्हणजे जसं कलाकंदला असतं त्या प्रकारे हे असं होत आहे. तर त्यानंतर आता मी गॅसवर गरम करायला ठेवलं. आता एक पाच मिनिट आपल्याला जे आहे ते मोठा गॅस करायचा आणि सारखं हलवायचं. कढई जर तुमच्याकडे नॉनस्टिक नॉनस्टिक असेल तुमच्याकडे तर फारच चांगलं, नसेल तर साधी घेतली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला रसमलाई फ्लेवर घ्यायचा आहे, त्यामुळे म्हणून मी यामध्ये काय केलं, थोड्या दुधामध्ये केसरच्या काही काड्या ज्या आहेत ते मिक्स करून ठेवल्या होत्या आणि ते छान याच्यामध्ये टाकून घेतलं. आता ते सोक झाल्यानंतर त्यानंतर आपण थोडंसं जे आहे ते पिस्ता यामध्ये टाकून घेणार आहोत, कारण रसमलाई म्हणल्यानंतर थोडासा पिस्ता आपल्याला ॲड करावाच लागणार आहे यामध्ये. तर इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स एक्स्ट्रा टाकले तरीसुद्धा चालतात. आता हे छान आपण पाच मिनिटं मोठ्या गॅसवर करून घेऊया. हळूहळू त्याला घट्टपणा येतो, फक्त एकसारखं हलवायचं कारण ते कढईला नाही तर ते चिटकून जातं, तेवढी एक काळजी घ्यायची. आता मीडियम गॅस करायचा, थोडासा मध्ये थोडासा मोठा करायचा. आता इथे मला थोडंसं पातळ वाटलं म्हणून मी परत एक जवळपास छोटं दोन तीन चमच जे आहे ते मिल्क पावडर ॲड केलं आणि आता हे परत मिक्स करून घेतलं. तर तुम्ही इथे पाहू शकता आता हे घट्ट व्हायला चालू होऊन गेलेलं आहे. अगदी दहा मिनिटामध्ये बॅटर रेडी होऊन जातं आपले. बघा आता याच्यात जे आहे ते टेक्स्चर पण किती भारी रवाळ आलेलं आहे, अगदी कलाकंदासारखंच, बाहेरच्या पेढ्यासारखंच परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता हे छान घट्ट झालं की कढई सोडायला लागतं, त्यावरून समजून घ्यायचं की आपलं जे आहे ते मिश्रण अगदी रेडी झालं आहे. किंवा थोडासा हातावर घेऊन गोळा करून बघितला तो जर झाला छान न चिटकता तर परफेक्ट झाला. आता हे थोडंसं थंड करून घेतलं आणि त्यामध्ये नंतर मी थोडीशी जी आहे ते टुटी फ्रुटी टाकली, कलर साधी टाकली आहे. जर नसेल आवडत तुम्हाला नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मुलांना कलरफुल छान दिसतं म्हणून मी थोडीशी ॲड केली अगदी. आता हे सगळं परत एक छान गोळा करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याचे जे आहे ते आपल्याला मोदक बनवायचे. तर इथे माझ्याकडे हा साचा आहे आणि हा एक आहे, हा थोडासा मोठा आहे आणि हा जो आहे तो छोटा आहे. आता छोट्या साईजचे मध्ये छान बनतात हे आणि एकाच वेळा आपण पाच बनवू शकतो म्हणून मी याच्यामध्येच बनवणार आहे. तर सुरुवातीला जे ते या साच्याला मी थोडंसं जे ते तूप लावून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं जे आहे ते आपण ड्रायफ्रूट्स जे आहे ते त्या थोडंसं टाकून घेतलं आणि एक केसरची काडी लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे बनवलेलं आहे पेढ्याचं मिश्रण ते यामध्ये आपण आता सगळं व्यवस्थित भरून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही आपण सगळ्या साच्यामध्ये व्यवस्थित ते भरून घेतलं आणि नंतर त्याला आपल्याला हे बंद करून घ्यायचं आणि व्यवस्थित त्यातलं जे आहे ते एक्स्ट्राचं जे काही बॅटर निघतं बाहेर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे जो मोदक आहे तो अगदी परफेक्ट आपला बनवून रेडी होतो आणि अगदी झटपट तयार होतात. असा साचा एखादा नक्की घेऊन घ्या, घाईच्या वेळेला आपल्याला झटपट एका वेळा आपण पाच बनवून बनवू शकतो आणि ही साईज अगदी परफेक्ट आहे, जास्त मोठी नाही जास्त छोटी पण नाही. तर बघू शकता तुम्ही आता वरती जे आलेलं आहे एक्स्ट्राचं मी सगळं काढून घेतलं आणि आपले मोदक अगदी रेडी झालेले आहेत. साईडला जे काही थोडंसं त्याचं लागतं ते आपण काढून घेतले की परफेक्ट एकदम मोदक बनतात. पाहिल्यावर एकदम असं वाटतच नाही की आपण घरी बनवले का विकत आणले, यातला फरकच कळत नाही, एवढं हे भारी बनतात. तर इथे पाहू शकता प्रत्येक आपला मोदक अगदी छान निघालेला आहे. आता एक मी मोठा सुद्धा मोदक बनवणार आहे.
त्यामध्ये सुद्धा मी छान तूप लावून घेतलं आणि थोडंसं पिस्त्याची पावडर टाकली, एक केसरची काडी टाकली आणि बॅटर यामध्ये भरून घेतलं पेढ्याचं जे काही मिश्रण केलेलं आपण तयार, आणि त्यालासुद्धा बंद करून घेतलं. तर अगदी परफेक्ट मोदक हा बनतो. तर अशाच पद्धतीने आपण जे आहे ते माव्याचे मोदक बनवू शकतो किंवा दुसरे आपल्याला खोबऱ्या केसाचे सुद्धा बनवू शकतो, ते सुद्धा आपण ट्राय करूया. नक्की ती जर रेसिपी केली तर तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पाहू शकता आता बाहेर जे काय आलं एक्स्ट्रा ते आपल्याला सगळं काढून घ्यायचं आणि एक दोन मिनिटामध्ये आपला मोदक रेडी झालेला आहे. बघू शकता इथे किती मस्त मोदक आपला तयार झालेला आहे. एक मोठा मोदक केला आणि दहा जे आहे ते मी छोटे मोदक असे अकरा मोदक बनवून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता आता अर्धा बॅटर जे राहिलं होतं त्यामध्येच आपल्याला आता ही बर्फीसुद्धा बनवता येणार आहे. तर इथे मी याचे अर्धे अर्धे बरोबर गोळे करून घेतले आणि एका याच्यामध्ये थोडंसं जे आहे ते पिस्ताचा कलर टाकला, म्हणजे हिरवा कलर टाकला आपल्याला, कारण कलरफुल थोडंसं छान दिसतं. अगदी मी थोडंसं टाकलं कमी, कारण जास्त जर टाकलं तर कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे मी कमीत कमी वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी थोडंसं दोन एकच थेंबामध्ये मी प्रयत्न केला की पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, तर छान पाहिजे तसा मला कलर आलेला आहे. त्यानंतर आपण एक पोळपाट घेतलं, त्याच्यावर बटर पेपर ठेवलेला आहे. इथे तुम्हाला एक पॉलिथिन ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि हे जे आपण छोटे गोळे करून घेतले त्याला लाटून घेतलेले आहेत. तर एक जो व्हाईट घेतलेला आहे त्याला मी व्यवस्थित लाटून घेतलं, जास्त पातळ नाही करायचा कारण नाही तर मग ते तुटून जातं. तर त्याचप्रमाणे परत ते काढून घेतलं आणि त्याच याच्यावर मी तिथं दुसरा गोळा जो आहे तो सुद्धा व्यवस्थित छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट आपल्या दोन्ही पण पोळी छोटे छोटे रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर त्याच जे आहे ते बटर पेपरवर मी पहिली जी आहे ती केलेली टाकून दिली आणि नंतर आपण जी बनवली ती सुद्धा यावर टाकून घेतली. आता हे व्यवस्थित थोडंसं एकत्र ठेवल्यानंतर त्यावर पिस्ता पावडर आणि थोडंसं जे ते टुटी फ्रुटी टाकून घेतली आणि हळूहळू जे आहे ते गोल फिरवायला चालू करून दिलं. बघा तुम्ही मी ज्या पद्धतीने करते तसा गोल रोल बनवून घ्यायचा आहे. तर याला आपण स्विस रोल म्हणून म्हणू शकतो. तर इथे पाहू शकता अगदी दोन मिनिटात हे रेडी होतं आणि दिसायला खूप मस्त लागतं, अट्रॅक्टिव्ह मुलांना पण छान दिसतं आणि चवीला खूप मस्त लागतं. इथे मी थोडंसं फिकं बनवलेलं आहे, तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर एखादा चम्मच तुम्ही साखर वाढवू शकता. तर त्यानंतर मी त्याच बटर पेपरमध्ये असं थोडंसं व्यवस्थित रॅप करून फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवलं आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता छान अगदी सेट झालेली आहे. साईडचा थोडंसं काढल्यानंतर आपण हे व्यवस्थित आपल्याला हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. तर बघा तुम्ही अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. छान कलर पण मस्त दिसतोय, व्हाईट आणि ग्रीन अगदी मस्त दिसत आहेत, परफेक्ट रेडी झालेले आहे. तर आता हे सगळे आपण व्यवस्थित कट करून घेऊया एकसारखे. तर बघा बघा एकदम छान कलर दिसतो आहे आणि चवीला खूप मस्त झाली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आपला व्हिडिओ जर फर्स्ट टाईम बघत असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अगदी टिप्ससहित आपण जे आहे ते तुम्हाला रेसिपी देत असतो, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात अगदी ते परफेक्ट येते.
आणि किचन टिप्स पण आपण डेली देत असतो, त्यासुद्धा तुम्हाला नक्कीच कामाला येत असतील. तर आता इथे हे रेडी झाल्यानंतर मी थोडंसं काय केलं, काही जे आहे ते बर्फीला थोडंसं बारीक जे आहे ते खोबरं असं कोट करून घेतलं, म्हणजे ते दिसायला छान लागतं. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही केलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं डेकोरेटिव्ह जेवढं केलं तेवढं मुलांना पण एक अट्रॅक्शन राहते की काय आहे म्हणून, आणि दिसायला पण छान दिसतं ते. तर मी काही जे आहे ते बर्फी तशी कोट करून घेतली आणि व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर आपली बर्फीसुद्धा रेडी आहे आणि मोदकसुद्धा रेडी आहे. चवीला एकदम भारी लागतात, नक्की ट्राय करून बघा. आणि तुमची रेसिपी कशी झाली कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पासाठी वेगळं काय बनवलं ते सुद्धा नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आपण नेक्स्ट टाइम तो सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करूया. तर आपली बर्फी अगदी रेडी झालेली आहे. चला तर आता बाप्पाला नैवेद्य दाखवूया आणि एन्जॉय करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.